नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवते शेवग्याच्या शेंगांचा पराठा. ओके, तर हा पराठा बनवण्यासाठी शेवग्याच्या शेंगा मस्त घेतलेल्या आहेत. खूप छान गावठी गावरान शेंगा आहेत, कारण माझ्या माहेरून आलेल्या आहेत आणि अगदी आमच्या घरच्या शेंगा आहेत, घरच्या झाडाच्या. खूप टेस्टी शेंगा आहेत. तर त्या शेंगा ज्या आहेत ना, मधून थोडेसे चिरून, कारण मोठ्या मोठ्या शेंगा आहेत म्हणून मधून चिरून आणि त्या उखडल्या आहेत. मी कुकरला एक शिट्टी लावली आणि मग वाफेमध्ये मला वाटतं 15 मिनटं ठेवले मी, तर अशी शिजली होती. आता त्याचा सगळा पल्प जो आहे ना तो काढायचा आणि मग आपण त्यामध्ये काय काय मिक्स करणार ते आपण बघणार आहोत.
सगळा पल्प जो आहे ना तो काढून टाकणार आहे मी असं चमच्याने.
तर बघा, खूप गरम होतं थोडं आणि हे पल्प सगळं काढून घेऊन आणि मिक्सरला वाटणार आहे. तर काय काय साहित्य लागणार आहे ते बघा. इथे मी घेतलेलं आहे जिरं भाजून आणि त्याची अशी पूड बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ओवा आहे आणि बडीशेप आहे थोडी, मीठ आहे. त्यानंतर चण्याचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं, एक चमचाभर, कोथिंबीर, कांदा चिरून घेतला आहे बारीक अगदी, आणि लसूण आणि अद्रकची अशी पेस्ट आहे म्हणजे. आणि बघा, हे इथे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी यामध्ये टाकते. आणि मिक्सरला वाटण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये जे फायबर्स असतात ना, असे दोऱ्या दोऱ्या एकदम, तर ते सगळं एकत्र होण्यासाठी मी मिक्सरला लावलेलं आहे. आणि <clears throat> तर आता एक पळीभर तेल टाकलेलं आहे मी यामध्ये आणि सगळं मिक्स करून, आणि आता गव्हाचं पीठ मी यामध्ये मिक्स करणार आहे. जेवढं पीठ बसेल त्यानुसार मी मिक्स करणार आहे. आणि जर वाटलं की खूप सुकं आहे तर मग काय करा, ते बघा मिक्सरच्या पॉटचं जे आहे ना भांडं, ते थोडंसं मी असं पाण्याने धुवून आणि ते पाणी यूज केलेलं आहे. इवन कुकरमधलं पाणी जे आहे ना ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. शेंगांचा अर्क त्यात उतरलेला आहे, तर त्याचं सूप बनवू शकता, डाळ बनवू शकता डाळ टाकून. आणि मग बघा, असं पीठ घट्टशी मळून आणि आपण हे पराठे बनवले आहेत. आणि आता मी ते छान मस्त असे खरपूस भाजून घेणार आहे तुपाचा वापर करून, कारण खूप टेस्टी लागतात तुपाचा वापर करून पराठे. आणि तेलात जरी भाजले तरी पण काही हरकत नाही. तर छान असे मी भाजून घेते. आणि हाच आमचा आजचा नाश्ता आहे, शेवग्याच्या शेंगांचा पराठा आणि चहा आणि चटणी. तर बघा, मस्त असं भाजलेलं आहे आणि आपले हे पराठे तयार आहेत. आहे की नाही हेल्दी रेसिपी? हेल्दी यासाठी की शेवग्याच्या शेंगा चांगल्या असतात, त्याची पानंही छान असतात. म्हणजे आयुर्वेदिकदृष्ट्या शेवगा छानच असतो, आपल्या शरीरासाठी चांगला असतो, लाभकारक असतो. आता हे मी माझ्यासाठी स्पेशली हा पराठा बनवलेला आहे. असं जाडसर कोकी, सिंधी भाषेत अशा पराठ्याला कोकी म्हणतात. पण ती लोकं काय करतात ना, डाळिंबीचे दाणे टाकतात, अनारदाना, आणि त्यामध्ये आणखीन टेस्ट येतो. तर अनारदाना माझ्याकडे नव्हता, नाही टाकला. तर आता हा पराठा मी असं मस्त भाजून घेणार आहे. आणि तोच मी एक पराठा, 3 पराठ्यांचा एक पराठा मी बनवलेला आहे. मला फार आवडतो असा पराठा. तर आता तो मस्त भाजून घेणार आहे मी आणि मग नाश्ता करणार आहे. तर अशा हेल्दी रेसिपीसाठी नक्कीच लाईक करा. आणखी तुम्हाला हेल्दी रेसिपीज दाखवणार आहे मी. ओके, आणि सबस्क्राईब पण करा. आता मी माझा हा जो पराठा आहे तो खाल्ला आहे मी आंब्याच्या गोड चटणीसोबत. चटणी नाही, लोणचं, चुकून चटणी बोलली. ओके, तर लोणच्यासोबत मी खाल्लेला आहे. आणि हा आहे चहा. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.